एकवीस लाख पंधरा हजार सहाशे तेरा रुपयाची ज्ञानराधा मल्टीस्टेटने फसवणूक केल्याप्रकरणी माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. सदर गुन्हा दिनांक पंधरा चार दोन हजार चोवीसपासून अठरा पाच दोन हजार चोवीसपर्यंत घडला आहे. म्हणून या प्रकरणी दिनांक पाच सात दोन हजार चोवीस रोजी चार वाजून एकोणचाळीस एकोणतीस मिनिटांनी दुपारी माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला. अशी माहिती आज दिनांक सहा सात दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी सात वाजता माध्यमांना पोलिसांनी माहिती दिली आहे. माजलगाव शहर पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये असणाऱ्या आरोपितांनी संगनमत करून ज्ञानराधा मल्टीस्टेट को ऑप क्रेडिट सोसायटी माजलगाव या पतसंस्थेमधील अध्यक्ष आणि संचालक मंडळातील सदस्यांनी आपापसात संगनमत करून फिर्यादीस जास्त परतावा देण्याचे आमिष दाखवले आणि मुदत ठेवलेली परत न करता एकूण एकवीस लाख पंधरा हजार सहाशे तेरा रुपयाची फसवणूक केली. म्हणून या प्रकरणी फिर्यादी बाळासाहेब अंकुश सोळंके, वय तीस वर्ष, व्यवसाय शेतीवर नोकरी, राहणार समता कॉलनी, स्टेट बँक ऑफ इंडियाजवळ, माजलगाव यांच्या फिर्यादीवरून अक्षय सुरेश कुटे व इतर संचालक मंडळ यांच्या विरोधामध्ये कलम चारशे वीस, चारशे नऊ, चारशे सहा, चौतीस भादवी सहकलम तीन चार महाराष्ट्र ठेवीदारांच्या हितसंबंधाचे संरक्षण अधिनियम एकोणीसशे नव्याण्णवनुसार माजलगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याचा पुढील तपास पोलीस उपनिरीक्षक ढाकणे हे करत आहेत.